नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, अन्न आणि नागरी पुरवठा तसेच ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर तसेच अमरावती म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि nagpur विभागातील वर्धा जिल्हा, तर अशा असे जे चौदा जिल्हे आहेत की जे की दोन हजार तेराच्या यादीमध्ये ज्यांचं ए पी एल म्हणजे केसरी शिधापत्रिका धारकामध्ये नाव समाविष्ट न झालेले असे चौदा जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी बघा शासनाने पैशाच्या रूपामध्ये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता. तर अशा चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता निधीची तरतूद शासनाने केली आहे आणि लवकरच पात्र शेतकऱ्यांना हे या निधीचं वाटप केलं जाणार आहे. त्यांचं जे डीबीटी आहे म्हणजे तुमचं रेशन कार्डला आधार लिंक पाहिजे आणि तुमचं इकडे बँकेला पण आधार सीडिंग पाहिजे, इनेबल पाहिजे, त्याच खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पी एफ एम एस या माध्यमातून तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता याच्यामध्ये बघा काय झालं होतं की दोन हजार तेराच्या सर्वेनुसार या ए पी एल म्हणजे ए पी एल शिधापत्रिका धारकांमध्ये ज्यांचं समाविष्ट नाव समाविष्ट झालं नव्हतं असे राहिलेले आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे बघा सुरुवातीला दोन हजार तेवीस शासनाच्या दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार सुरुवातीला प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे पन्नास रुपये एवढं वितरित केलं जात होतं, परंतु शासनाने त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे सत्तर रुपये एवढी वाढ शासनाने केली आहे आणि एकशे सत्तर रुपयाप्रमाणेच आता पात्र लाभार्थ्यांना हे पैसे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यामुळे बघा हे फक्त चौदा जिल्हे चौदा जिल्ह्यासाठी हा प्रयोग शासनाने राबवलेला आहे, संपूर्ण छत्तीस जिल्ह्यासाठी हा नाही. आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना केसरी शिधापत्रिका धारकांना फक्त हा निर्णय आहे, त्याच्यामुळे इतरांसाठी नाही, हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे बघा लवकरच येत्या दोन ते चार दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहेत. धन्यवाद.